श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर स्वामींची नित्यसेवा म्हणजे अनेक प्रश्न असतात आपल्या जीवनामध्ये, खूप दुःख असते, संकट असते, आपण खूप परेशानीमध्ये असतो, आपल्याला मार्ग मिळत नाही आणि कधी कधी तर एवढं आपण परेशान होतो की सेवा करायची पण आपली इच्छा होत नाही, एवढेच दुःख आयुष्यामध्ये आपल्या असतं. तर सर्व दुःखांना बाजूला ठेवून आपल्याला ही एक सेवा करायची आहे. स्वामी शंभर टक्के तुमची सर्व दुःख दूर करतील. तर तुम्हाला रोज दोन अगरबत्ती लावायची आहे. तुम्ही ही सेवा कुठल्याही वेळेला करू शकता. तुम्हाला रोज दोन अगरबत्ती लावायची आहे आणि अगरबत्ती संपेपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप तुम्हाला सतत करायचा आहे. एक ग्लास पाण्याचा बाजूला भरून ठेवा आणि त्या पाण्याकडे बघा, तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. ही सेवा तुम्ही संकल्प घेऊन करा, म्हणजे संकल्प सहित सेवा केली त्याचं फळ आपल्याला चांगलं आणि लवकर मिळते. तर संकल्प सहित ही सेवा तुम्ही करा. तुम्ही एकतीस दिवसाची सेवा करा, चाळीस दिवसाची सेवा करा, एकवीस दिवसाची, जेवढं तुम्हाला जमेल. मी तर म्हणते ही सेवा तुम्हाला रोज जर जमली ना तर तुम्ही रोज करा, नाहीतर तुमची जी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही संकल्प सहित ही सेवा करा. रोज तुम्हाला दोन अगरबत्ती लावायचे आहे, एक ग्लास पाण्याचा भरून घ्यायचा आहे आणि श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. तुमच्या घरामध्ये खूप नकारात्मक शक्ती तुम्हाला वाटते किंवा तुम्हाला घरामध्ये सतत भांडण होते, वादविवाद होतात, आपसामध्ये पटत नाही किंवा तुमच्या मनामध्ये खूप नकारात्मक विचार येत राहतात, तर तुम्हाला या सर्वातून बाहेर पडण्यासाठी ही स्वामींची खूप प्रभावी सेवा आहे. तो ग्लास भरून ठेवलेला पाण्याचा, त्याच्यामध्ये थोडीशी अगरबत्तीची रक्षा तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायची आहे, मामूली टाका आणि नंतर पूर्ण अगरबत्ती संपेपर्यंत तो मंत्र जप झाल्यानंतर ते पाणी तुम्हाला प्यायचं आहे. तुम्ही ते थोडंसं पाणी घरामध्ये शिंपडू शकता, चारही कोपऱ्यात ते पाणी शिंपडा, म्हणजे कारण त्याने काय होते, नकारात्मक शक्ती घरातून नष्ट होते आणि ती पाणी तुम्ही पिऊन घ्या. ते पाणी पिल्यानंतर बघा तुमचं मन अगदी फ्रेश आणि तुम्हाला म्हणजे असं खूप छान वाटेल आणि असं वाटेल की आपल्यावरती कुठली समस्याच नाही आहेत, आपण सर्व समस्या स्वामींवरती सोपवल्या आहेत. बघा ही सेवा करून बघा, तुम्हाला नक्कीच याचा चांगलाच फायदा होईल, नक्कीच तुम्हाला यश मिळेल. श्री स्वामी समर्थ.